स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण आताच्या क्षणाचे काही महत्त्वाचे अपडेट्स आता घेणार आहोत. आपण जर बघत असाल तर वालवली या परिसरामध्ये आपण आहोत. हा आहे आपला वालवली नाका आणि इथून अगदी जवळच इथेच जे आहे वालवली नाक्यावरती हा भीषण असा अपघात झालेला आहे. या अपघातामधून जे आहे अशी माहिती समोर येते आहे की एक जो ट्रक चालक होता तो ट्रक चालकानी, हा आहे आपला उत्तर चढती आणि उतरती आहे, या रस्त्याला चढती आहे, तर वालवली साईडनी जो रस्ता वरती जातो तिथून तो ट्रक चालक येत होता. तिथून येत असताना त्यांनी जे आहे 3 ते 4 जणांना तुडवलेला आहे अक्षरशः त्याच्या गाडीनी. आणि गाडीनी तुडवलेला असताना एक जी महिला आहे, दादा असं घ्या, एक जी महिला आहे ती महिला जी आहे ती जागेच ठार झालेली आहे. जागेच त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यानंतर एक जो व्यक्ती होता त्याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे आणि तो मृत्यूशी आता सध्या झुंज लढतो आहे. यांना रुग्णालयामध्ये जे आहे दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर अजून एक कार चालक होता, तो कार चालक याच ठिकाणी जे आहे कित्येक वेळेपासून अडकलेला होता. त्या कार चालकाची इतकी दुर्दैवी अवस्था होती की ती जी ट्रक होती ती अक्षरशः पूर्ण खाईमध्ये अशा खोल दरीमध्ये गेलेली त्या, आणि त्या दरीमध्ये जाऊन खाली कार आणि वरती ती ट्रक, आणि ट्रक जी आहे चालू होती. चालू मध्ये जे आहे त्या ट्रक चालकानी चाबी घेऊन तो तसाच फरार झालेला आणि ट्रक देखील चालू होती. म्हणजे हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगितलं पाहिजे खरंच. त्यानंतर तो जो कार चालक होता, तो कार चालक जो मित्र होता तो ते जे आहे जॉगिंगसाठी बाहेर आलेले, बोलतात जिमसाठी बाहेर जात होते. जिमसाठी बाहेर जाऊन घरी जात असताना एरंजडला राहणारे होते ते, श्रीराम मेहर असं त्यांचं नाव सांगितलं जात आहे. तर जिमसाठी घरी जिम करून बाहेर घरी जात असताना जे आहे त्यांच्यासोबत हा अपघात झाला. 1.5 तासांच्या प्रयत्नांनंतर जे आहे स्थानिक रहिवाशांनी बचाव कार्य या ठिकाणी केलं आणि 1.5 तासांच्या मेहनतीनंतर जे आहे त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं आणि आता ग्रामीण रुग्णालयामध्ये जे आहे त्यांना दाखल करण्यात येत आहे. यामध्ये जर आपण बघत असाल तर काडीवर हातावर मोजण्या इतके जे आहे सुरक्षा रक्षक या ठिकाणी होते, त्यांचं आपण खरंच कौतुक करूया. फक्त 5 ते 6 जे आहे सुरक्षा रक्षक या ठिकाणी दिसले, 2 ते 3 जे आहे बचाव कार्य आपल्याला या ठिकाणी दिसले, मात्र फायर ब्रिगेड सुद्धा जे आहे आपल्याला थोडेफारच अधिकारी या ठिकाणी दिसले. परंतु ज्या वेळेला असे भीषण अपघात होता त्यावेळेला फौजा का येत नाही, त्यावेळेला सरकार झोपलेली असते का, फौज का येत नाही कुठल्याच? आम्ही गेल्या 1.5 तासांपासून इथे नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत, नागरिकांचे ते जे बोलतायत ते आम्ही ऐकत आहोत. एकही बचाव कार्य या ठिकाणी जे आहे घटनास्थळी वेळेवर दखल झालं नाही आणि जे आले ते फक्त 5 ते 6 होते. त्यांचं खरंच आपण कौतुक करूया, कारण 1.5 तासांपासून त्यांनी ही मेहनत केली. मात्र प्रश्नचिन्ह खरंच हा निर्माण होतोय, त्या ठिकाणी कधी आता रेलिंग लावले जाणार? आपल्या बदलापूरनीच त्या ठिकाणी भरपूर वेळेला लाईव्ह केलेले की इथे अपघात होईल, गणेश उत्सव येतो, इथे रेलिंग लावा, इथे काहीतरी करा, आपण काहीच नाही.
त्यानंतर जो ट्रक चालक होता तो फरार झाला आहे, त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी. परंतु दुसरी बाजू अशी की पोलिसांनी आपल्याला दिलेल्या माहितीनुसार असं सांगण्यात येते की तो जो ट्रक चालक होता त्याच्या गाडीचं ब्रेक फेल झालेलं होतं, त्याच्या ट्रकचं ब्रेक जे आहे ते फेल झालेलं होतं आणि त्याचमुळे जे एवढे अपघात घडले. परंतु आता हे जो अपघात झाला त्याच्यामध्ये एक महिला जी आहे तिचा निष्पाप बळी गेलेला आहे, ती जागेच ठार झालेली आहे. तिची ओळख अद्यापही पटलेली नाहीये. बदलापूर वालवली याच परिसरामध्ये हे सगळं झालंय. तर याला आता सध्या जबाबदार कोण, अजून काही अपडेट असतील तर आम्ही नक्कीच घेणार आहोत. मात्र आज जे काही दृश्य डोळ्यांनी बघितलं त्याच्यानी असंच सांगावं लागेल की कुठेतरी या ठिकाणी सुरक्षा दल अतिशय कमी प्रमाणात आहे आपल्या बदलापूर शहरामध्ये आणि ग्रामस्थांनी येऊन या ठिकाणी पुढाकार घेतलाय. 2 ते 3, 5, 6 जे सुरक्षा रक्षक होते त्यांची कामगिरीला आपण सलाम करूया. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील नक्कीच देत राहा, बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही बोलणार तुम्ही, रिक्षा चालक मित्र जे होते त्यांनी देखील आपल्याला खूप जे आहे या ठिकाणी आपण त्यांची देखील ओढ बघितली की त्या व्यक्तीला कशा पद्धतीने वाचवता येईल यासाठी जे त्यांचं लक्ष लागलेलं होतं. 1.5 तासांपासून जे आहे सगळं सोडून सगळे रिक्षा चालक मित्र, सगळे ग्रामस्थ जे, बोला ना. नमस्कार.
हा रस्ता मोठा व्हायला पाहिजे. हा रस्ता खूप छोटा आहे, त्यामुळे ॲक्सिडेंट जास्त होतात आणि रस्ता पण खराब आहे.
बरोबर. आता हे किती वाजेपासून चालू होतं सध्या?
हा.
तुम्हाला असं वाटलं की कुठेतरी सुरक्षा रक्षक अभाव कमी पडला?
हा, कमी पडलेला आहे आणि गावाले जास्त मदत केलेली आहे.
बरोबर.
ते इथले गावाले आहेत ना, वालीवाले आणि एरंदळवाले जास्त मदत केलेली आहे. सर्व नागरिकांनी मदत केलेली आहे.
तुम्ही फोन करण्याचा प्रयत्न करत होता का सुरक्षा रक्षकांना?
हा, केलेलं होतं ते. हा, ते नंतर आले ते.
पण कमी आले जेवढे आले. धन्यवाद. तर आपण जर बघत असाल तर नाही आले असे नाही, परंतु जे सुरक्षा रक्षक आले त्यांचं खरंच आपण वारंवार कौतुक करत आहोत, कारण 1.5 तास या ठिकाणी त्या व्यक्तीला जे आहे तो अडकलेला होता आणि तो मृत्यूशी झुंज लढत होता, कारण ऑक्सिजन सुद्धा मिळत नव्हतं त्यांना. सगळ्या गाडीच्या काचा वगैरे सगळं पॅक होतं. ज्या ठिकाणी तो व्यक्ती बस ड्रायव्हिंगची जी जागा आहे त्याच ठिकाणी जे आहे त्याच ठिकाणी गाडी जी आहे पूर्ण ट्रक, ती ट्रक पूर्ण एकदा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. त्याच ठिकाणी जी ट्रक त्याच्यावरती होती, पूर्ण कारच्या पूर्ण ड्रायव्हिंग सीटवरती ट्रक होती आणि तरी सुद्धा जे एवढ्या प्रयत्नांनंतर ग्रामस्थांनी त्यांना ऑक्सिजन देखील पुरवला, ऑक्सिजन मास्क देखील आणला, ऑक्सिजन त्यांना दिले. आणि हे सर्व जे काही आहे आता आपण बघितलंय लाईव्हच्या माध्यमातून. आता आपण इथून निघूया, कारण यामध्ये अजून एक आवर्जून एक गोष्ट शेअर करावीशी वाटते, ती म्हणजे ज्या वेळेला आपण त्या ठिकाणी जे लाईव्ह प्रदर्शित करत होतो त्यावेळेला आपल्याला देखील थांबवलं जात होतं. का? कारण आपण सांगत होतो की इथे बचाव कार्य आलेले नाहीये, इथे जे आहेत सुरक्षा रक्षकांचा अभाव होतोय, या ठिकाणी कुठेतरी सरकार कमी पडते आहे का, तर या सगळ्या गोष्टी आपण निदर्शनास आणून देत होतो. त्यामुळे वारंवार जे आमच्यासोबत धक्काबुक्की होत होती, आम्हालाही जे तिथून काढण्यात येत होतं. तर बदलापूरकरांना तुम्ही सांगा सत्य परिस्थिती जे आहेत आम्ही तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. यामध्ये चुकी काय आहे, जर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो की त्या ठिकाणी सध्या काय झालेलं आहे आणि सुरक्षा रक्षक पोहोचत नाहीये, सुरक्षा रक्षकांचा जो आहे त्या ठिकाणी अभाव आहे, तर या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला एक मीडियाच्या माध्यमातून तुमच्या समोर येत आहेत तर याच्यामध्ये चुकीचं काय आहे, मात्र ते बोलण्यापासून देखील आम्हाला त्या ठिकाणी थांबवले जात होतं. तर ही सध्याची सत्य परिस्थिती आहे, परंतु तरी सुद्धा हे आपण संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, जेणेकरून या ठिकाणी बघणारे जे आहेत त्यांची गर्दी व्हायला नको. आणि काही तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. चला तर मग आपण भेटूया आता पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद. कौतुक तुमचं खूप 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 कौतुक. धन्यवाद दादा. तर हेच जर बघत असाल आपण तर हे आपले फायर ब्रिगेडचे गाड्या आहेत, फायर ब्रिगेडचे अधिकारी आहेत. हेच बोटावर मोजण्या इतके जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी आले होते. आणि इथेच नाही तर प्रत्येक वेळेला कधी काही झालं तर ते वेळेवर दाखल होतात. मात्र जी फौज आहे ती अजून वाढवली गेली पाहिजे अशीच विनंती करूया, कारण हे जे आहे आपण बघतात एक थोडेफारच लोक आहेत यामध्ये जे सुरक्षा रक्षक आहेत, दलाचं जे काम करतात, आपलं सुरक्षा रक्षक दलाचं जे काम करतात. नाही असं
सकाळी फोन केला होता तुम्हाला.
हो का, thank you. एकच मिनिट. तर आपण जर अग्निशमनाची जी गाडी आहे याच्यामध्ये फक्त क्षुल्लक जे आहे 10 जण असतील जास्तीत जास्त, तर त्यांनीच या बचाव कार्यामध्ये आले असते तरी कमी पडले असते, कारण बघणाऱ्यांची प्रचंड प्रमाणात गर्दी झाली होती. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.